लागलाय माझ्या पाठीमागं, म्हणजे मी चाललो होतो रानात, तर विराज मला मला यायचंय, मला यायचंय. तो रानात यायचंय ना? हा, इकडे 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 कॅमेऱ्याकडे बघा, इकडे माझ्याकडे. तर चलत यायचा, काढायला बसायचं नाही. तर सर्वांना सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. आत्ता सकाळच्या वाजले 8 आणि 8 वाजता आम्ही चाललो होतो रानात. म्हणजे कसं मी आणि विराज, तर थोडीशी कोथमीर न्यायची भाजीला आणि थोड्या शेंगा न्यायच्यात भाजीला, त्याच्यामुळं रानात आलो. आणि इकडं अजून सूर्य पण उगला नाही सकाळ सकाळ, आणि सकाळच्या 8 वाजल्यात आणि अजून काहीच नाही. फक्त आत्ता सध्याला तर रानात आलो विराज आणि मी. तर मी आलतो अगोदर, तर विराज आला पाठीमागून, तर विराज नुसता पळतोय. तर कोथमीर थोड्या शेंगा न्यायच्यात, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. त्याची गडबड इथं पाय भरते म्हणून डायरेक्ट विराज लिंबूनीच्या पलीकडून तिथं गेलाय. कशाला? कोथमीर उपटायला. आणि इथं लावल्यात मिरच्या, ह्याला पाणी दिलं, इथं ओलंय, त्याच्यामुळे विराज तो का उपटायला पण लागला. विराजची एवढी गडबड असते ना, तर कामात बघा कोथमीर आणि तो कसा उपटितो विराज. विराज बरं उपटे उपटायची थोडी बाजी पुरतीचा, मागं सीपू पुन्हा चुका पण चाललो आता विराजकड. विराजला थोडी कोथमीर घ्यायची आणि अजून शेंगा पण न्यायच्यात भाजीला, तर त्या पण बघतो. हो का नवीन मेथी आलेली एकदम हिरवी गार. तिकडं पलीकडं पण काहीतरी टाकलं, ती काय ओळखू आहे ना. तिकडं मेथी आहे, मधी भेंडी गवारी, तिथं कोथमीर 2 टमाटे लावलेत. तर इकडं एकदम मेथी पहिली लावलेली, थोडी खराबच झाली आता ही. आणि इथं चुका थोडा तोडलाय, तिकडं पलीकडे शिल्लक आहे आणि इकडे हिरवागार अजून फुटलाय. तर हे असं चिखल आहे सगळा, तर पायात चप्पल नाही काय नाही, आम्ही असं चालू चिखला पाण्याचं. आणि विराज कोथमीर उपटितोय. तर तू नको उपटू, मी उपटितो. विराज विराज तसं नाही, एक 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 थोडी तू न्यायला सांगितल्या मम्मी खवळण. हा काऊन खवळण म्हणजे?
काय म्हणेन?
हा मनीन तुम्हाला केवढी आणायला सांगितली होती, तुम्ही लय मोठी आणायची काय गरज आहे, उगं थोडी सांगितली, खराब होती मग. मग तोवर मोठी होईन. बस बस, लय झाली लय झाली विराज, तुझ्या आणि माझ्या हातातली लय झाली. काय आहे जास्त ओलं आहे आणि मातीच लागते कोथमीरला, धुवून घ्यावं लागेल घरी गेल्यावर. तर ही बघा कोथमीर आणि विराजने आणली पिशवी, धर टाक पिशवीत. चला आता शेंगा आणायला. किती फसत येत, एकदम पायच फसत येत. तर पाऊस बी झाला आणि पाणी पण दिलंय ह्याला, त्याच्यामुळं आता विराज आणि मी पुन्हा शेंगा आणायला चाललो. घरी नाही जायचं आपल्याला आता, इकडं घरी राणा जायची अजून दुसऱ्या. चल इकडं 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 वर राणा जायची शेंगा आणायला. तर चला विराज आणि मी चाललो आता शेंगा आणायला. तर काय म्हणते त्याला, कशा शेंगा सांगितल्या ध्यानातून गेलं, आळसुंद्याच्या, मुगाच्या आणि आळसुंद्याच्या शेंगा. मुगाच्या शेंगा खायला आणि आळसुंद्याच्या शेंगा भाजीसाठी. तर चला तुम्हाला शेंगा दाखवतो आमच्या.
बघा, विराज पिशवी घेऊन चाललाय आणि आम्ही इकून आलो. इथं आमचं माळव लावलंय, तिकडं आमचं घर आहे पलीकड आणि हे आमचे लिंबुनीचे झाडं आणि हाय ना. हा, बरं चल, आपल्याला जायचं रानात. आता विराज दाखवतोय मला ईर, विहीर आहे इथं, खडा केला आणि तिथं विहीर आहे ना. चला, इकडे बघा, आमचा कांदा पेरलाय, तिकडं स्पष्ट दिसाना, त्या साईडला कांदा पेरलाय. ह्या इथं आळसुंदा आहे, ते आळसुंदा घ्यायचा. तिकडं मका आहे, मकाचे कणस आहेत आपले. आणि इकडं बी थोडं काही कांद्याचं रोप टाकलं हिरवं पलीकड, पण ते म्हणजे <laughs> बंदुराचं आहे. तर चला, असंच जायचं आता पुन्हा घरी. आता शेंगा तोडायच्यात. तर चल विराज, शेंगा कुठं इथं? चला तर काय इकडं चला. काल कांदा खुरपीला आहे काही म्हणते दीपा म्हणली काल बाया लावल्या होत्या, तर काय माहीत खुरपीला का नाही ते बघू. अरे बाप रे बाप, हा तर ते डिगारे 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 झाले तिथं खुरपीला आहे आणि एवढं ओलं आहे तरी पण खुरपीला आहे, कारण पाऊस येईन. तिकडे हिरवा कांदा कसा दिसायला लागला तो. पण सगळ्यात मेन काय आहे, इथं मकाचे कणसं पण न्यायचे जर मोठाले असले तर खायला. आणि ह्या रानात निस्ता काँग्रेस उगलाय, पहिलं फवारावं लागून लईच काँग्रेस झालाय. आणि ह्या इथं थोडा हाय शेंगा बिंगा असल्या तर त्या घ्यायच्यात. विराज चल रानात पलीकडं. आळसुंद्याच्या शेंगा, मुगाच्या शेंगा. आणि खरं सांगायला म्हणजे काय होतंय, रानात तणच काऊन होतंय काय की आत्ता आपण पाठीमागे हिडीव पाहिले असतील त्यावेळेसच बघा ह्या रानात सगळं तण येसलं होतं आणि पुन्हा तितकंच तण झालंय खाली रान असल्यामुळं. तर आता आज किंवा उद्या पहिलं फवारून घ्यावं लागेल, म्हणजे तण कमी होईल. आणि इकडे मकाचे कणस आहेत ते पण खायला न्यायचेत. आणि इकडं कांदा आहे, तिकडं काही जायचं नाही, डायरेक्ट आपल्याला इकडं घरी जायचंय लिंबून इकडे इकडं. विराज कर पिशवी, शेंगा घ्यायच्यात भाजी. चल, खायचंच काम चालू आहे. विराज चालला रट्टा खायचा. अशा थोड्या थोड्या शेंगा घ्यायच्या आणि पिशवीत टाकायच्या, तो नुसती पिशवी धरायची. तर आता असा विषय झालाय, रानात आलोय पण शेंगा कशा न्यायच्यात ना हेच मला काय कळाना. म्हणजे निबार न्यायच्यात का कावळ्या न्यायच्यात भाजीला, कशा न्यायच्यात विराज?
शेंगा फेकून दे.
शेंगा फेकून दे. कावळ्या न्यावात का कशा न्यावात काहीच कळाना. का शेंगा इथं कावळ्या कावळ्या तोडायच्यात का निबार निबार ते काय सांगितलंच नाही मला, फक्त म्हणले मला शेंगा घेऊन या.
नाही त्या बघ.
तर मग शेंगा घेऊन यायला शेंगा तोडितोय पण कशा तोडावात ह्या काय कळाना, कावळ्या बी कळानात आणि निबार बी.
काकडी मारायची.
बघू दोन्ही नेतो आता.
काकड्या मारायच्या. इथं बघ ना, गेलाय मुरुम टाकलाय.
काय? काय टाकलाय मुरुम? कुठे? अयो, कशाने टाकलाय? मुंग्याने ना, मुंग्याने गोळा केलाय आणि मुरुम. चल पिशवी धर तू. हो, किती किती कवळ्या शेंगा हो.
दाखवा त्यांना.
दाखवू ना?
हा.
आपल्या रानात किती शेंगा आहेत म्हणून दाखवू का?
इकडं बघ ना, किती मुरुम आहे.
अयो, मुरुम किती आणलाय विराज, लयच मुरुम आणलाय मुंग्यांनी.
तुला दाखवा त्यांना.
दाखवू ना?
वावरामध्ये.
वावरामध्ये आपल्या किती मुंगे आहेत ते दाखवू का?
तुमच्या हातात काय पण.
विराज थांबला तिथं आणि मी आलोय मकाचे कणसं न्यायला. तर आपल्याला दोन तीनच कणसं घ्यायचेत खायापुरते, घरी पहिले बी नेलेले आहेत, पण दोन तीन घेतो तरी. आपण आलो तर आल्या सर सर मोठाले घ्यायचे विराज.
मोठाले. हा.
बरं बरं, मोठे मोठे घेऊ. मला मोठाले कणसच कळानात, मोठे कोणचे तर कवळे कोणचे तर. विराज म्हणतोय मोठे मोठे तर घ्यायचेत आणि हिथं असे आहेत. पण चला एक आपण तोडून बघू आता.
इकडे.
मला बी इथं निबार दिसतंय विराज.
इकडे.
थांब, बियाला ठुलेत का कशाला ठुलेत काय माहित नाही. विराज तू कुसला? अरे विराज, तुला बिया वाटतं ना? अगं ही कोणी चांगलं मोठं आहे, ही पण तोडतो. बरं राहून दे ही. सर तू काय करतो आतमध्ये?
इकडे ना.
आतमध्ये मोठे आहेत होय. तर बघा ही मकाची कणस इथं मोठे मोठे बघावं लागते. विराज ते छोटेच आहेत, इकडे मोठेले बघू आपण असे. चल इकडे इकडे चल, ह्या साईडला बघू आपण. विराज आणि मी चलत लागन ना दसकट लागन. विराज तर लय येड्यावानी करतोय.
इकडे शिजा बघ.
बस चल तिकडे पुढं मोठाले मोठाले बघू आपण. काय दोन तीनच न्यायचे पण चांगले मोठाले नेतो, पुन्हा कवळे निघले ना उपयोग व्हायचा नाही त्याचा. विराज कसा घुसतोय बघा, त्याला काय भ्याव वाटत नाही काय नाही, सरळ सरळ मधूनच गेलाय चापसत चापसत.
ही बघा ना.
कुठे?
ओके.
अरे थांब थांब, तूच दिसा ना. हाय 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 हाय, थांब काढतो. मोठं आहे, मोठं नाही ती बारीक आहे दादा. दादा बारीक आहे ती नको, थांब मोठं घेऊ आपण. थांब पुढं घे, चल पुढं मोठाले बघून घेऊ. ओके लय मोठं. ओके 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 घेऊ. ओके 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 मोठं आहे घे की तोड तोड. तुला येईन का तोडायला? घे, तुला जमतोय घे तोडायला. अरे अरे झाड नाही म्हणलं तुला मी, कणीस म्हणलंय. सोड सोड. विराज काय दुसरंच कुठं ना करतोय. बास चल. दोन नेलेत ना पहिले सकाळी मम्मीने मी पाहिले होते सोलताना.
कोणत्या?
हा मोठ्या मम्मीने नेलेत आणि बारक्या नेलेत. चल चल हळूच ये. तर आता विराज आणि मी चाललो घरी. तर दोन कणसं घेतलेत, अजून एक कणीस, अजून एक कणीस घेऊ वाटतंय.
मोठा आहे.
अरे थांब.
ठीक आहे. ओके, त्याच्या त्याच्या
ठीक बरं ठीक आहे. हा बस बस चल, लय झाले विराज, पुन्हा येऊ आपण तिसरा पारा. नको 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 नको, ते बारीक आहे. चल चल घरी. चला आम्ही चाललो आता घरी, इकडे आपलं लिंबूनीकडे.
तिकून चला.
आणि चला तिकून तर तिकून चला.
तिकून जा काय?
हाय वय जागा, चल चला चला. विराज आता लय बडबड करतोय, इकून चला तिकून चला, मोकार टाइमपास चाललाय, उरकायचंय. आणि शेंगा त्याने घेतलेत, कंस मी घेतलेत आणि चाललो घरी. ह्या रानात एवढं तण झालं, हे फवारावं लागन. हा विराज चल लवकर. हा चल चल. विराज म्हणतो तिकून चल लवकर. म्हणतोय तिथं इकून चला म्हणतोय ह्या साईडनी, नाही तर मी बोलणार नाही. आणि तिथंच थांबलाय विराज. तिकून काय आहे, तिकडे रोड नाही आहे, तिकडे पान दिलंय, पलीकडे कांदे येत. चल इकून ये, चल सरळ इथं मायापाशी.
आणि चल चल, ये तिकून, चल. तिकून यायचं तर चल. तो का विराज मलाच म्हणतो, तुम्ही इकून या, मी येतो तिकून कडी कडीनी. आता तालीम पडायचा चिखल झाला, ऐकत नाही, गवत आहे, जागा नाही होय तिथं. ये कुंकून बी ये लवकर, चल मी चाललोय. आला पुन्हा खाली, जागाच नाही आता तर काही जाईन तिकून पलीकून. चल पटकन, आता तर ऐकावंच लागेल ना. चिय.
बोला ते.
हा, पायाची तर फार वाट लागली चिखलानी. चल हळूहळू लागन, चल. आणि चला तर इथून सरळ बांधाच्या कडाने जायची घरी. विराज तिकडे कुठं चालला लिंबून आता पुन्हा? मग विराज असं वेगळंच आहे, आम्हाला जायचं ह्या रोडनी, तर विराज म्हणतोय चला इकडल्या रोडनी. पडशील मला पडतो ना, कसा पडतो बघ बर. अरे हो, अरे हो, अरे पडला पडला. विराज करतोय नाटक पडायची. इथं लावलेत वांग्याचे झाड ह्या साईडला सऱ्या काढून, आणि इकडं आहे मग बाकीचं पालीभाज्या. चला आता विराज मायापेक्षा पुढे गेलाय फास्ट. आता घरी जायचंय, अजून आवरायचंय, मग ड्युटीला जायचंय. पटकन पटकन कंस आणलेत, कंस बाजून खायची आहेत सकाळी गरम गरम. कसं आहे वातावरण एकदम भारी झालेलं आहे, आभाळ वगैरे आलेलं आहे. सकाळी सूर्य उगला नाही, जवळपास 8 8:30 वाजल्यात आता सकाळच्या, आणि त्याच्यामुळं मग अजून हाय टाईम. विराज विराज पण पळतोय. आता आलो घरी. विराज चला, दीपालीचं काय चाललंय मी एकदा तुम्हाला सकाळ सकाळ दाखवतो पटकन, आणि उराकलंय की नाही ते पण मी पटकन दाखवतो. तर चला दीपालीच्या हातात देतो. दीपाली चला, दीपाली दुकानात चल पटकन. विराज तर इकून आलोय दीपाली पशी. आता दीपाली काय करते बघतो. दीपाली कंस आणलेत एवढे बाजून ठेव, मी आलो आंघोळ करून. कंस आणलेत तर मी आंघोळ येऊन आलो, आंघोळ करून तोपर्यंत बाजून ठेव सकाळ सकाळ, नाही तर उकडून तर तीन कंस उकडायला नाही परवडायचं, बाजूनच ठेव.
बरं, भाजी ते.
हा?
भाजी ते.
ओके, तू आंघोळ केली?
नाही ना, मी दुकान नाही का बघितलं.
नाही का? चल पटकन तू बी आंघोळ करून घे, मी पण आता अगोदर नंबर लावतो. काय बघतो? पोरं खेळतेत वय? काय खेळतेत? चल विराज, चल आपण दोघं आंघोळ करू. आज रविवारी सुट्टी आहे, शाळेत नाही जायचं, पण आंघोळ करू. चल आपण दोघं.
नाही का कोण?
हा, तुला खेळायला पोरं येणार आहेत सोबत.
कोणते?
हो का, हेच आत्ताचे पोरं येणार आहेत खेळायला. चल, हा चल पटकन.